स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dear GuruG. मित्रांनो, तुम्हाला सांगण्यात खूप आनंद होत आहे की आम्ही आजपासून यापूर्वी झालेल्या तलाठी भरतीच्या जिल्हानिहाय 100 प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत उत्तरांसह. त्यामुळे तलाठी पदाच्या भरपूर तयारीसाठी आणि 100% यशासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर पुढे येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेला असा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर ही जाहीरात आहे मित्रांनो तलाठी पदासाठी कोल्हापूर जिल्ह्याची. तर जाहीरात काय आहे ती आपण सविस्तर बघू. कोल्हापूर जिल्ह्यासाठी mahapariksha पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासाठी मोफत सोबत जोडलेल्या विवरणपत्रातील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. त्यासाठी दिनांक 1 मार्च 2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून दिनांक 22 मार्च 2019 रोजी रात्री 11:59 वाजेपर्यंत कालावधी www.mahapariksha.gov.in या mahapariksha पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर पद भरावयाची पदे आणि त्यांची झालेली प्रवर्ग आणि संवर्गनिहाय विभागणी या ठिकाणी दिली आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ती सविस्तर वाचून घ्या. एकूण पदे आहेत 67. तर ही जी पदं भरायची आहेत त्यासाठी तुम्हाला फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे mahapariksha.gov.in या वेबसाईटवरती. तसेच ही जाहीरात तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्याची ऑथोराइज वेबसाईट जी आहे kolhapur.nic.inवर उपलब्ध आहेत. तर या संदर्भात ह्या जाहिरातीत सविस्तर जी जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की तुम्ही 28 फेब्रुवारीच्या आत ती शैक्षणिक अर्हता धारण करणं आवश्यक आहे आणि जर तुमच्याकडे MSCIT प्रमाणपत्र नसेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जर तुमची निवड झाली तर नियुक्तीच्या दिनांकाच्या नंतर 2 वर्षाच्या आत मात्र तुम्हाला MSCIT उत्तीर्णाचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. 2 वर्षाचा कालावधी भरपूर आहे, तुम्ही MSCIT pass होऊ शकता. जर नसेल MSCIT pass तुम्ही आतापर्यंत तर टेन्शन घेऊ नका, भरपूर अभ्यास करा, तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी खूप.